धनंजय मुंडे. अहो त्याच्यात त्यांनी आणखीन सांगितलंय, 4-5 जणांचे बीडचे नाव घेतले, त्यात गंगाधर नाना काळकुटेचं पण नाव घेतलंय. हा, ते म्हणले त्याला तर डुकरासारखंच उचलून नेतो आणि मग डुकरासारखं नसतं ते फाळकाटात गुंतून तसंच नेतो म्हणे त्याला. अरे तुला बोला ना, त्याच्या जीवाला धोका आहे, सरकारने त्यांना सुद्धा संरक्षण देणं गरजेचं आहे. इथं हे लय मोठं टोळकं आहे, हे सगळं मध्ये घेणं खूप गरजेचं आहे. आणि आमचे SP साहेब आम्हाला वाटतं अस्सल आहे, ओरिजिनल आहे, काटाच करणार सगळ्याचा असं वाटतं, त्याच्यात काही दुमत नाही. कारण मी मराठा समाजाला त्यावेळेस सांगितलं होतं, तुम्हाला आता गॅजेट दिलंय, आता ही निवडणूक झाली की तुम्हाला सातारा संस्थांचं ते पण सगळं देतो, म्हणजे GR तुमचं ही काय टेन्शन नाही, तुम्हाला सगळ्याला आरक्षणात घालतो मी, वर्षाच्या आत कोणाला ठूत नाही, पुरा महाराष्ट्र घालून टाकतो वर्षाच्या आत पुरा, तुम्ही काय ताण घेऊ नका. पण मला एक वर्ष जरा थोडं आता काम करून द्या. हे मी समाजाला सांगितलं होतं की मला 2 वर्ष मला आणि माझ्या समाजाला लई हिनवलंय, मला जरा हिशोब तर करून द्या थोडा थोडा, कारण हे लय मोठ्या टोळ्या आहेत माझ्या जवळच्या पण लांबच्या पण. बऱ्याच जणांना वाटतंय मी आणखी संगत झेंडवतोय, मिळत नाही. थांब जर शिक, हा थांब, लय मोठे आहे त्याच्यात. कुणी हे नेत्याचं ऐकून पत्रकार परिषद घेतय, त्या नेत्याचं ऐकून पत्रकार परिषद घेतय, माझ्या विरोधात जातय, हे सगळे षडयंत्र बाहेर पडणार आहे. दिवाळी मागायला कोण कोण गेलं कोणाच्या बंगल्यावरती, हे टप्प्याटप्प्यात सगळं घेतो, पुराव्यासहित घ्यायलो ना, असं नाही घ्यायलो नसता. इथून पुढं तुम्ही तुमचा लढा आरक्षणासाठी महा नाव घेऊन बोलू नका, आपण माफ करायला सोडून द्यायला तयार आहे. तुम्ही तुमचा लढा सरसकट मराठ्याला GR आणा, अर्धवट आणा. मी ह्या GR वरती दोन्ही साताऱ्याच्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या आणि मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालतो. हे मी आता मागे सांगितलं, मला ते विषय याच्यात घ्यायचा नाही. फक्त एक गोष्ट लय महत्वाची आहे, आता मात्र ही गोष्ट सगळ्या मराठा समाजाने गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते. या टायमाला जर तुम्ही भूमिका घेतली, जाऊ द्या तिकडं, आपल्याला विचारातच घेत नाही, म्हणजे संघटना असतील मराठ्यांच्या, नेते असतील मराठ्यांचे, राजकीय असतील, समन्वयक असतील, सेवक असतील, उद्या तुमच्यावर वेळ येईल तर त्या टायमाला असं वाटलं नाही पाहिजे की तुम्ही आमच्या टायमाला नव्हते. असं वाटलं पाहिजे राज्याला मराठे 17 जागेवर आहेत. पण ज्यावेळेस असा घातपाताचा कट रचला जातो, तुम्ही डायरेक्ट मुळावरच उठता, त्या टायमाला मराठे एक जीवानं मुसंडी मारते समोरच्याला. ही संदेश राज्यात आणि देशात गेलाच पाहिजे. उद्याच्याला पुन्हा बाजूला गेला तुम्ही माझ्या विरोधात भाषण करा, पत्रकार परिषदा घ्या, मी घेईल तुमच्या, हे चलू द्या. पण ज्यावेळेस मुळावर उठले ते त्या टायमाला विचार करावा लागतो घातपाताच्या टायमाला, कारण तुमच्यावर जर अशी वेळ आली तर तुमचे लेकरं बाळ उघड्यावर पडणार, तुमचा संसार उद्ध्वस्त होणार. त्या टायमाला आम्ही हसून मजा नाही बघायची, तुमच्या मागं खमक्याहून उभारून ताकद करायची, ताकद द्यायची. तीच परिस्थिती इथे निर्माण केली. जर घातपात करते तर सगळ्या मराठ्यांनी हे मुळा जाळा सकट नायनाट झाला पाहिजे. कारण हे खोटं असेल तर त्या दोन आरोपींना विचारा आणि त्यांनी आणि ह्या रचणाऱ्या धनंजय मुंडेंपासून मॅनेज होऊन प्रशासनाने कुणी कुणी किंवा काय काय शांत केलंच तर मी सांगितलेल्या 100 जे लोक आहेत त्यांच्यापाशी फक्त येऊन बसा, तुमच्या डोक्याचे झाकच आहे आणि ते इतकं ध्यानातच आहे ना. कालपासून रेकॉर्डिंग ऐकतो आम्ही, मीडियाच्या बांधवा सांगतो, कालपासून संपनातच ते इतके आहे.
तुम्ही या रेकॉर्डिंग ज्या आहेत सगळ्या पोलिसांना दिल्यात का आणि तुम्ही या माध्यमांसमोर कधी उघड करणार आहे?
पाटील, तुम्ही आता म्हणलं की झालं.
मला वाटतं 2-4 दिवस आणखीन तपासाचा भाग आहे. तिकडून जोवर ते नाव घेत नाहीत तोपर्यंत मलाही घेता येत नाहीत, असं थोडं संकेत पाळायलोय मी. आम्ही त्यांना रेकॉर्डिंग दिलेल्या आहेत, सगळ्या शूटिंग दिलेल्या आहेत, सगळं दिलेलं आहे, टोटल काही ठेवलेलं नाही.
सध्याही तुमच्या जीवाला धोका आहे का आणि तुम्ही पोलीस प्रोटेक्शन अजून तुम्हाला वाढीव पाहिजे का? तुम्ही मागणी करणार का सर?
मला काही नको, मी समाजासाठी कुकूपासून घराच्या बाहेर आलेलं पोरग आहे. हा, हजारो करोड रुपये आले असते लाथा मारणारे लोक आहेत आम्ही. पैशासाठी स्वतःच्या जातीच्या मुळावर उठणारी पैदास आपली वड्याची नाही. पैशासाठी स्वतःच्या जातीच्या मुळावर उठू शकत नाही. हजारो करोड रुपये आले असते, लात मारली, समाजाचे लेकर आनंदी बघायचं काम केलंय. मला कशाची गरज नाही, म्हणून मी मराठा समाजाला आवाहन केलंय तुम्ही शांत राहा, कारण तुम्हाला मला अडचणीत नाही आणायचं. आणखीन मराठ्यांनी माझी भावना समजून घ्या, तुम्हाला अडचणीत नाही आणायचं, तुम्ही फक्त सोपे सोपे काम करायचे, अवघड करायला मी आहे ना. मी जेवर जिवंत आहे तोवर तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं. मी मेल्यावर तुम्हाला काय करायचं ते करा.
अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का? अजूनही सर आरोपी ताब्यात आहेत, पण अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का?
हे बघा, बाहेर आहेत ना बरेच, पोलिसांनी कुठं धरलेत, आणखीन धरलेत मला नाही माहित, मी नाही विचारलं पुन्हा. लय मोठे आहेत आणखीन, आणखीन लय मोठे आहेत. आणि मी त्या धोक्या फेक्याला भेट असतो तर एवढी मोठी लढाई लढलोच नसतो. माझ्या मराठा समाजाच्या संघटनांनी, मराठा समाजाने आणि समन्वयकांनी समजून घ्या, मी फक्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलंय म्हणून जर ही वेळ असेल तर तुमच्यावर सुद्धा हीच वेळ आली असती. ओबीसीतून तुम्ही आरक्षण सरसकट मागितलं असतं, पुढे होऊन लढला असता तर. म्हणून समजून घ्या, समान दुःख आहे. आणि मी माझ्या जातीसाठी लढतोय, मरायला कुठे देतोय? आणि असं मरण कोणाला यावा? चांगलं आहे ना जातीसाठी मरण येणं. अरे कुठं मरताय माणूस? अटॅक येतो, साप चावतो, ऍक्सिडेंट होतो, ट्रक खाली जातो, कुठे विहिरीत पडतो, काही होतं, ईज पडते अंगावर, बिल्डिंगवर पडतो, एका एकी जेवता जेवताच अटॅक आला गेला, मरतोय.
काय पण होतो, ऑपरेशन करता करता काही काही मरते. कारण माझ्या जातीसाठी जर मी लढताना मरत असलो तर मी ते आनंदाने स्वीकारायला तयार आहे. म्हणून मराठ्यांनी फक्त शांत राहा. मला खूप उंचीवर न्यायचंय तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका, मला काय होत नाही. आणि त्याच्याही ध्यानात आलं असं आता आपली पार्टी, आपली टीम, आपली गुंडाची टोळी कमजोर झाली. कारण व्हायच्या आधी 25 वर्षात कवाच कोणाला काही कळालेलं नाही, झाल्यावरही मेळ लागला नाही, कोणाकोणाचा खून केला का कोणाला गाडी खाली झालं. ही पहिली वेळ आहे जरांगे पाटला सुद्धा हात कमजोर नाही आहेत, बुडात हात टाकून माहिती काढू शकत. हे त्याचाही आता कळालं असेल की आपण चुकीच्या माणसाच्या नादी लागलो.
पाटील, तुम्ही आताच म्हटलं की जालता फाटा या ठिकाणी भेट झाली होती, त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी गोळ्या औषध पुरवण्याचं सुद्धा म्हटलेलं होतं. नेमकी हे गोळ्या औषध काय होतं आणि काय कट कारस्थान होतं नेमकं?
आता मला काय माहित, मी थोडंच गोळ्याचा धंदा करतोय, कोणच्या होत्या त्यालाच माहित. आता त्यांनी त्या आरोपी जे आहेत ना यांचं सगळे ना, आणि जे 100 लोक ऐकायला होते मुख्य, ते शॉर्ट झालेले सगळे शॉर्ट. हे किती भयान चित्र आहे. अहो आता ना मला वाटतं 2-4 दिवसांनीच मी आणखीन उघडं करावं, कारण पत्रकारांनी प्रश्न विचारला मग पुन्हा बोलता होतो. त्यांच्यातले सुद्धा शॉर्ट आहेत हे कळाल्यावर. काल मी 2-4 माहिती त्यांच्या माणसाजवळ दिल्यात, हो दिल्यात. त्यांच्यासाठी सुद्धा किती विघातक माणूस आहे ह्यो. आपण म्हणतो ना ह्यो नेता कम साथ देतो, तो ओबीसीचा कार्यकर्ता कम साथ देतो. अगोदर हे वेगळं करतात आणि नंतर मात्र हेच कर असं नेत्याच्या आमदारांच्या बद्दल आहे, कार्यकर्त्यांच्या बद्दल आहे आणि अधिकाऱ्यांच्या बद्दल सुद्धा आहे. आता ते बावनकुळे साहेबाचं उदाहरण जे घेतलं आपण मग, ते काय मोर्चाच्या विरोधक आहे कधी माणूस आमच्या कशाचा जे कळाल तेच खरं बोललो ना. मी काय म्हणलो का छगन भुजबळचा असं, म्हणजे मग म्हणले असते आली याचा विरोध आहे का म्हणून म्हणतो. जे सत्य आरोपी जवळ आहे किंवा आरोपी जवळच्या दुसऱ्या मित्राजवळ आहे, आरोपी जवळच्या दुसऱ्या मित्राजवळ आहे ते सांगितलंय. आणि तुम्हाला खोटं वाटत असलं तुमचा एखादा विश्वासच माणूस पाठवून द्या, आम्ही दाखल लावतो ती.
पाटील, तुम्ही मगाशी म्हटलं आरोपींच्या जीविताला सुद्धा धोका आहे.
आरोपी जीवाला धोका
आता मगाशी म्हटलं तुम्ही की ते आरोपी अटक केलेले आहे आता पोलीस स्टेशन, मगाशी म्हटलं.
आम्ही का म्हणलो, आणि असला तर पोलीस आहेत ना, ते लक्ष ठेवते ना त्यांच्यावर.
पाटील, आता तुम्ही धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं, त्यांच्या पीएनचं नाव घेतलं, याबरोबर आणखी किती लोक असू शकते या कटात सहभागी?
याच्यात 11-12 जण आहेत हे याच्यात. आता पुढे पुढे आणखीन उघडे पडत जातील आणि काही दुसरे पण आहेत ना आणखीन, लय जण उघडे आणतात ना बुळबुळ. पैसे कमायच्या नादात तुम्ही काय करताय मराठ्यांच्या भावांनो लक्षात ठेवा. पैसे कमायच्या नादात तुम्ही कोणत्या थराला चाललाय. पुन्हा पुन्हा काल सांगितलेला शब्द सांगतो, आपला सुखी संसार कराव, कष्ट करावं, कुणाच्या पैशाच्या लालशेत येऊन आयुष्यातून उठू नका.
तिथं सडत बसण्यापेक्षा जेलात त्या पैशाला काय अर्थ नाही. तुम्ही 10,000 करोड बी आणले, 2 करोड बी आणले तर ते घरी राहणार आहेत. घरचे सुखी नाही, तुम्ही पण सुखी नाही. त्या पैशाचा उपयोग का? पैसा आपल्या लेकरा बाळाला, संसाराला, आपल्या सुखाच्या कामी यावा याच्यासाठी पैसा असतो. पैसा घेतला आणि ज्याला सडत बसली, पैसा घेतला आणि ज्याला सडत बसली, काय साध्य केलं तुम्ही? त्याच्यामुळे जर कोणी इथून पुढे असतील, आम्हाला माहित होणार आहेत आणि झालेत, म्हणजे हे टीम सोडून म्हणतो दुसरे आणखीन दोन चार आहेत. तुमचे जे पैशाचे नाद आहेत, नेत्यालाच तुम्ही बाप म्हणून किंवा नेता म्हणून काम करताय ना, थोडे शाने व्हा. कुठं रेकॉर्डिंग, व्हिडिओ, कुठं मग मारूचन हाणूचन, रस्त्यानेच हाणूचन, आमकच करू, भानगडीत पडून तुमचे सुखी संसाराचं वाटोळ करू नका. पुन्हा उद्या म्हणू नका ती आपल्या जातीचे, आपल्या जातीचे जरा मुळावरच उठायला लागले, ते जातीच आहे का? छत्रपती संभाजीराजे आमच्यातून गेलेत. आम्ही मराठ्यांनी धडा घेतला, आमचा राजा जाऊ शकतो म्हणून मराठा समाज सतर्क आहे आणि मराठा समाज मी हुशार पण करतोय आणि मराठा समाज हुशार पण आहे. आणि इथून पुढे सुद्धा मराठ्यांनी सतर्क राहायचं, सावध राहायचं, खचायचं नाही, घाबरायचं नाही, असे ताट लावून धाडसानं राहायचं.
पाटील, तुम्ही जे एसपींना व्हिडिओ आणि रेकॉर्डिंग पाठवली की आरोपी आणि धनंजय मुंडेचं संभाषण आहे का? व्हिडिओ आणि रेकॉर्डिंग पाठवली की आरोपी आणि धनंजय मुंडेचं संभाषण आहे का?
आता ते तपासाचा भाग आहे म्हणून मी बोला ना. सगळं काय मी सांगितलं ना तुम्हाला सांगताना, त्याच्याकडे मेसेज आहेत, किती डिलीट केले तर त्याचे CDR निघतात, त्याचे सगळी दुनिया निघती. गृह मंत्रालयाच्या संबंधित सुद्धा काही विषय आहेत, खूप नेत्यांच्या संबंधित सुद्धा विषय आहेत, त्या आरोपींना माहिती आहेत. मी त्यांना सावध करायला, माझ्याबद्दलच बोललो असतो ना मी, माझं सारखं त्यांचं होऊ नये, पाहुण्या रावळ्याच्या हाताने कोणाच्या हाताने त्यांच्या, म्हणून सावध करायला तुम्हाला चौकशी करायला रोग आलाय का नुसता?
त्यांशी काही बोलणं झालं, चर्चा झाली?
सांगणार नाही, म्हणणार नाही. त्यांचं मुळात जाणं काम आहे. आमच्या कोर्टात म्हणजे जनतेच्या कोर्टात प्रतिष्ठित सगळ्या पक्षांच्या लोकांसमोर सत्य काय सगळ्याला माहिती, त्यामुळे मी टेन्शन घेत नाही. यांना जर माहित नसतं, 100 म्हणजे लहान ताकद नाहीये. हे महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत ना त्याचे प्रमुख लोक आहेत. हे महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत त्याचे प्रमुख लोक आहेत. किंवा आम्हाला काय माहित नाही, सगळ्या पक्षातल्या प्रतिष्ठित हे दोन लोक तिथं होते. उद्या सुटले काय, आले काय, मी काय म्हणणार नाही, धरले काय.
की यापूर्वी काळकुटे नानाच्या गाडीवर सुद्धा हल्ला झाला होता. हा
नाही, तेव्हा नसन वाटतं मला. आरोपी डुकरासारखं उचलून नेईल आणि त्याचाही समजा काय खात्मा करीन का काय ते, त्यामुळं इथं धोका आहे. त्यांना सुद्धा संरक्षण घेणं आणि तो सुद्धा तपास करणं मुख्यमंत्री साहेबाची जबाबदारी. मुख्यमंत्री साहेब हमेशाच आदेश देतात कशाचा बी, ही चौकशी करा ती करा, याच्यात बी सखोल घुसा ना. आता एखाद दिवस एक प्रामाणिक म्हणून सांगतो, नागरिक म्हणून तुमचं सुद्धा काही निघू शकतो. म्हणून जनतेसाठी आणि तुमच्यासाठी आणि राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांसाठी आणि त्यांच्या भावकीतल्या काही गोष्टी निघतात का, त्याही खूप हिताच्या आहेत. पुढचे होणारे डाव मोडून पडू शकते. तुम्ही राजकारण टिकवण्यासाठी जर म्हणलात काहीच आढळलं नाही तर इथं राजकारण चालवणाऱ्या जिल्ह्यातल्या कडून झालेलंच. तुम्ही काय करतायत? लोक म्हणतात ना, यंत्रणा ही सरकारच्या आहारी जाती किंवा कार्यकर्त्याच्या आहारी जाती, हे आम्हाला सिद्ध होणार. आम्ही खूप मोठं स्टिंग ऑपरेशन केल्यासारखं केलंय. आता मुख्यमंत्री साहेब काय करतायत ती करतील आहेत. अजितदादांना नाही वाटणार आता ही घाण किती दिवस सांभाळायची. जर असं डाव होणार असले उद्ध्वस्त व्हायचं काम येत नाही. म्हणून फडणवीस साहेबांनी, मी ते तपासात आहे म्हणून काय बोलणार नाही, पुन्हा ते शब्द वापरतो. आम्ही सांगितलं असं असं कळालंय, तुम्ही याची चौकशी करा. आम्ही काय शब्द वापरले, चौकशी करा. करतील नाही करतील, खरं जनतेच्या कोर्टात आलेलं आहे, मी त्याचं टेन्शन घेत नाही. हे लोक नसते तर मग मात्र मला लोड राहिला. इथं लोक आहेत ना, खरं काय ते यांना माहिती आहे ना. सरकार आणि प्रशासन खऱ्याचं खोटं करतंय हे ऑटोमॅटिक उघडं पडणार आहे. कारण इतके लोक हे जातवान आहेत, अस्सल ओरिजिनल शहाण्णव कोळी, खोटं नाही बोलत, मरण आलं तरी चालन. ते लोक असे आहेत, ते 150 जण मरण आलं तरी चालन पण खोटं नाही बोलणार. जे खरं आहे तेच तोंडातून वाक्य फेकणार. मग आपल्या घरातला जरी माणूस असला तरी ते लोक असे आहेत, बीड जिल्ह्यातले जालना जिल्ह्यातले बोलवलेले, घरातला माणूस असला तरीही न खोटं बोलणारे लोक आहेत. आणि त्यांचे नाव ज्यावेळेस आम्ही सांगू हे होते त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्राला आणि बीड जिल्ह्याला जालना जिल्ह्याला पटन हे लोक खोटं नाही बोलू शकत.
पाटील एकीकडे.
बजरंग बाप्पा सोनवणे आणि डॉक्टर कल्याण काळे यांनी चौकशी मागणी केलेली आहे. तुमची तशी मागणी असेल?
नाही नाही, हे बघा आता.
इतकी वाईट वेळ एखाद्यावरती आणणार असले तर ज्याच्या त्याच्या पद्धतीने जे ते मागणी करताय आणि मग कोणावर पण वेळ येणार असली तर त्यांच्यावर वेळ आल्यावर आपण म्हणून एक असतील जे जे मराठ्यांचे पक्ष असतील किंवा मराठ्यांचे नेते असतील यांनी खूप बारकाईने लक्ष घालणं गरजेचं आहे याच्यात. खूप, कारण माझ्यासारखी वेळ तुमच्यावर पण येऊ शकते. मी लय पुढचा आहे म्हणून मी मधीच फासा टाकलाय. डुक्कर दराचा फासा आमच्या पण आहे. हा, उंदराला मोरकी घालणे कळतं का तुला? उंदराला मोरकी घालणे तुला नाही कळायचं बाळा, तू लय चूक केली. हा, आम्ही डुकराला सुद्धा फासा टाकतो, वरच्या पाखराच्या लांबूनच मोजितो. तू उगाच तुला माहित नाही आणखीन रसा तळाला जाणे खडे खडे वर येणे. तू बघ आता हा, काय होत आहे पुढं.
पण SIT ची चौकशी व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
मी फक्त तेवढ्यावर ठाम. आमच्या कोर्टात जनतेच्या सत्य न्याय झालेला आहे. आम्ही असं असं कळालंय, चौकशी करा. प्रतिष्ठा प्रशासनाचे, गृह मंत्रालयाचे, पोलिसांचे ठेवायचे असले तर ते सत्याला जाणार, ठेवायचे नसतील तर जाणार. तर आम्ही काय म्हणलो असतो, आम्ही फक्त म्हणलो होतो असं असं कानावर आले आणि चौकशी करा. आम्हाला माहित नव्हतं, इथं सगळ्या लोकांना माहित. त्याच्यामुळे तुम्ही काय करणार आहेत याची महाराष्ट्र वाट बघणार आहे. पोलीस प्रशासन काय करतंय, गृह मंत्रालय काय करतंय याची लोक वाट बघणार.
पाटील, पंकजा मुंडे यांनी एसपींना काल फोन केलाय आणि जरांगे पाटलांची
चलो धन्यवाद.
हो काका,
सुरक्षेची काळजी घ्या असं सांगितलं पंकजा मुंडे.
कुणी?
लाईव्ह.
पंकजा मुंडेंनी काय सांगितलं?
त्यांना एसपींना फोन केलाय आणि जरांगे पाटलाच्या काळजी घ्या, सुरक्षेची काळजी घ्या असं सांगितलं.
फोनवर चर्चा झाली.
अच्छा, नाही, मला नव्हतं माहित की पंकजाताई मुंडेंनी काय सांगितलं हे मला नव्हतं माहित, परंतु ठीक आहे ना, आता ते त्यांचं वाटलं असेल त्यांना की सांगावं, चांगली गोष्ट.
पंढरपूरमध्ये मराठा आंदोलक आणि लक्ष्मण हाके समोरासमोर आणि खूप मोठा वाद झाला.
नाही नाही, असं काय, हे बघा, मी शांततेचं प्रत्येकाला आव्हान केलेलं आहे. मी तुम्हाला मोठं करतो, चांगलं करतो, थोडे दिवस दम धरायला लागत असतो. सैन्य आधी सुखी समाधानी बळकट झालं पाहिजे. आधी आरक्षणात जाऊ द्या, नोकऱ्या मिळू द्या, चांगले शिक्षण घेऊ द्या, जरा मजबूत समाजाचे लेकर समाज होऊ द्या, आणि मग बेडानं काय भेटायचं आणखीन आपल्याला मिळायचंय त्यांना मिळालेलं आहे. आणि तुम्ही काय करता पोरं?
आता आणि मग यांचं नाटक फक्त संरक्षण लागायपुरते लागत त्यांना. त्यामुळे गप राहणार, आधी बळकट हो, ते बी कुठं जाणार नाही, आपल्याला कुठं जायचं नाही. दम धरायचा, आधी आपल्याला मिळायचं राहिले, त्यांना मिळालंय म्हणून ते बोलतात. बोलले काय होतं, बोलून ना. फक्त ध्यानात ठेवायचं, क्षत्रिय मराठा विसरत नसतो. डोळ्यातला राग दिसू द्यायचा नाही. याला म्हणते गेम टाकणं. फिट तर पाहिजे, फिट तर पाहिजे, सोडून तर द्यायचं नाही. रोष तर कमी होऊ द्यायचा नाही, डोळ्यातला राग दिसून द्यायचा नाही, पण सुट्टी द्यायची नाही. टप्प्यात आला की कार्यक्रम. त्याच्यामुळे थोडं थांबा, धीर धरा, शांत राहा. माझी विनंती सगळ्याला मराठा समाजाला, मी व्यवस्थित करतो सगळं, मी चांगला आहे, टेन्शन घेऊ नका. आता गर्दी लई करायला तिकडं प्रचंड, मी म्हणू शकत नाही नका येऊ, पण तुम्ही फक्त शांततेने घ्या, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
थोडं थोडं थांब लोक.
टेन्शन घेऊ नका. आता गर्दी लई करायला तिकडं प्रचंड, मी म्हणू शकत नाही नका येऊ, पण तुम्ही फक्त शांततेने घ्या, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
थोडं थोडं थांब लोक.